15 जून उलटूनही दापोलीमध्ये पाणी टंचाईचा करावा लागतो आहे सामना. सविस्तर वृत्त. दापोलीतील नारगोली धरणातील पाणीसाठा संपत आल्यामुळे आणि 9 दिवसाआड पाण्याचा पुरवठा हा नगरपंचायत प्रशासनाकडून होत असल्यामुळे नागरिकांना पाण्यासाठी वणवण करावी लागते आहे, पाणी टंचाईचा सामना करावा लागतो आहे. 15 जून उजाडला तरी देखील आजही दापोलीकर वासियांना पाणी टंचाईचा सामना करावा लागतो, ही वस्तुस्थिती आहे. धरण क्षेत्रामध्ये पाऊस न झाल्यामुळे या धरणातील पाणीसाठा अतिशय कमी स्वरूपाचा शिल्लक आहे आणि त्यामुळे इतर भागात दमदार पाऊस झाला असून देखील किंबहुना रत्नागिरी जिल्ह्यातही पावसाचं प्रमाण हे समाधानकारक असताना देखील दापोलीच्या धरण क्षेत्रात पाऊस न पडल्यामुळे या ठिकाणी पाणीसाठा हा कमी राहिला आहे. किंबहुना 9 दिवसानंतर एकदा किंवा 2 वेळाच हा पाणीपुरवठा दापोलीकर वासियांना, नागरिकांना नगरपंचायत प्रशासनाकडनं केला जात असल्यामुळे दापोलीला ऐन पावसाळा सुरू झाला असूनही 15 जून उजाडला तरी देखील पाणी टंचाईचा सामना करावा लागतो आहे. धरण क्षेत्र पाऊस न झाल्यामुळे धरणातील पाणीसाठा हा आता अतिशय अल्प स्वरूपाचा शिल्लक असलेला आपल्याला पाहायला मिळतो आहे. दापोलीकर नागरिकांना 15 जून उजाडला तरी करावा लागतो आहे पाणी टंचाईचा सामना. सलीम रखांगे आणि विशेष प्रतिनिधींसह Nivedita fast news, Dapoli.